कुठले मानकरी आहे ते?
देवते 9 नंबर आणि तळवडे 10 नंबर.
हा नंबर.
मोहन आणि ठाकूर.
हा आमचा बंड्या आणि तो बंड्या दिसतोय, त्या बैलाचं नाव पण बंड्या आहे. यानं पण सफेद शर्ट घातला नाही आणि तो बैल पण सफेद आहे. हे दोन बैल लावायचेच आता. हा एक नंबर.
नाव काय? नाव काय? बैलाचं नाव काय?
हरण्या.
तिकडच्या बैलाचं?
हा सर्जा.
सर्जा.
आता कुठच्या मैदानात तुम्ही गुलाल केलात?
हा देवदा.
कितवा केलात?
हा नववा.
हा हा.
आता काहीतरी बघ नाही फक्त बस.
इकडे बघ, इकडे बघ. चला कुठं कुठं आतोय?
नांगरणी स्पर्धा, नांगरणी स्पर्धा.
नांगरणी स्पर्धा कुठे आहेत या?
पन्हळे.
पन्हळे.
पंधरा या गावात
चला हिरोंडा गावात.
गाव.
25 वर्षापूर्वीची गाडी.
25 वर्षापूर्वीची आहे.
मग
हा,
बापरे. वर्किंग कंडिशन ट्रिप्सी.
मुंबईवरून आणली आहे.
ती पण त्यांची पहिली गाडी.
वा, चलो let's go.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. मी ऋषिकेश पवार आपलं सहर्ष स्वागत करतोय. अचानक भयानक बनलेला कार्यक्रम, माझा भाऊ मित्र जो मधोमध बसलाय आमच्या दोघांच्या, तो म्हणजे SKDJ, त्याच्या मामाच्या गावी आम्ही जातोय, जिथे आज चिखल नांगरणी स्पर्धा आहेत आणि अतिशय मनसोक्त मजा लुटलेली आहे. आणि इथे आता पोचलेलो आहे त्या गावामध्ये. या गावकऱ्यांचा आभार मानलं पाहिजे आपल्या चॅनलतर्फे, यांनी खूप आदर दिला आहे आणि आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी मदत केली आहे, आम्हाला या ठिकाणाची माहिती दिली आहे, त्याचबरोबर या स्पर्धेची माहिती दिली आहे आणि त्याचबरोबर आमचे स्वागतही छान पद्धतीने करण्यात आले. आणि मित्रांनो, जर या चॅनलला तुम्ही नवीन आला असाल आणि माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलचं नाव आहे ऋषीमुनी. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा बैलजोडा या शर्यतीत असेल किंवा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ह्या व्हिडिओची लिंक शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मित्रांना पाठवा.
लांब ये बंड्या.
त्याचबरोबर माझा व्हिडिओ म्हटलं की बाबा मजा मस्ती आली, थोडासा मित्रांचा, कोकणातल्या भाऊबांधवांचा शिवीगाळ आला, याला स्पोर्टिंगली घ्या आणि ही मजा लुटा माझ्याबरोबर.
जा तुझा, जा तुझा.
आज आलो आहे चिखल नांगरणी स्पर्धेला आणि याची मजा घेऊया.
हा हे मी कसं येऊ? मी आला चिखलातून यायचा वेगळा चॅलेंज आहे. हे थांब बंड्या.
तुम्हाला दोघांना बांधतो, धावतो.
बंड्याला बांधूया. इथे एसकेचे मित्र भेटले आणि
हे हरळवाले.
कोणता वाला सर रोल?
दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, पहिल्याशी आला असता तर आरामात जिंकला असता.
विशेष याच्या मामाचे बैल आहेत. मामाच्या बैलाचं नाव काय आहे?
सर्जा राजा.
सर्जा राजा. मामाच्या बैलाचे बघायला आलोय खास.
याच्या मामाच्या पाहिजे नाव मला माहिती आहे.
बकासूर आणि मथुर. बकासूर आणि मथुर 1001.
त्याचा काका, तो याचा काका.
1001.
साहेब शिवप्रतिमेला उपहार प्रदान करताना या
इकडे बघा, तिकडे बघा, आमचा बंड्या आणि त्या बैलाचं नाव पण बंड्या आहे.
आमचा बंड्या आणि तो त्यांचा बंड्या.
आता दाखवतो तुम्हाला. हा आमचा बंड्या आणि तो बंड्या दिसतोय, त्या बैलाचं नाव पण बंड्या आहे. यानं पण सफेद शर्ट घातला नाही आणि तो बैल पण सफेद आहे. हे दोन बैल लावायचेच आता.
इकडे युट्यूब ना मी विचार तिकडे.
जा जा पुढे जा, याच्यावर जा.
बाबा, तुमचं नाव काय?
नाव बी विचार.
नाव काय? बैलाचं नाव काय? तिकडच्या बैलाचं? आता कुठच्या मैदानात तुम्ही गुलाल केलात?
सर्जा.
कितवा केलात? हा हा.
नववा. हा माझा लहानपणीचा मित्र पांड्या करवेकर आपल्या वेरोलीतला. आणि आमचे पाहुणे, ह्याचे मामा.
आणि ड्रायव्हर तुमचा कोण ड्रायव्हर?
हा सुभाष कांडेकर ड्रायव्हर.
स्पर्धेचे जे चित्रण करणार आहेत ते तुम्हाला युट्यूब वरती पाहायला मिळेल. उद्याच हा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी या ठिकाणी ऋषिकेश पवार यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करणार आहेत, त्यांचं स्वागत करतील राजेश दादा इंदुलकर. या ठिकाणी या स्पर्धेसाठी खूप साऱ्या देणगीदारांनी आपल्याला देणगी दिलेली आहे. त्यामध्ये या मंडळाच्या बैल जोडी मालकांना विनंती आहे की कुणीही बैलांना इजा करायची नाहीये, बैलांना मारू नये. ही स्पर्धा ही आपल्या आनंदासाठी आहे आणि या स्पर्धेचा आपण आनंद घ्या. कृपया आपल्या या प्राणी मात्रांना मारू नका, या स्पर्धेचा आनंद घ्या.
कुठनं जात आहे?
मित्रांनो, ही पहा आमच्या कोकणातली पद्धत. वाडीतील महिला भगिनी ह्या सर्वजणी पहिला जो बैल असतो, जो मानाची जी जोडी असते, त्यांची पूजा करून या स्पर्धेला सुरुवात करतात. अतिशय सुंदर अशी संस्कृती जपली जाते. हे जे बैल आहेत ते एक बळीराजाचं रूप आहे. ते आमचा पोशिंदा आहेत आणि ते आमचे मित्रसुद्धा आहेत आणि आमच्या फॅमिलीचा, आमच्या परिवाराचा हिस्सा असतात. प्राणी जरी असले तरी हा त्यांना एक आदर आहे.
आणि हे आमचं कोकण आणि कोकणातील सुंदर अशी संस्कृती. चला मित्रांनो, स्पर्धेला सुरुवात झालेली आहे, पाया पडण्यात आलेला आहे आणि मी आता स्पर्धेचे व्हिडिओ दाखव. मला बैलजोडी मालकांबद्दलची माहिती नाही आहे आणि कोणाचा बैल कोणता आहे ते माहिती नाही आहे.
ही जोडी मानाची जोडी घेऊन आलेली आहे ती शुभम कानवे.
तुम्ही आपापला बैल शोधा आणि तो व्हिडिओ आवर्जून पहा. चला सुरुवात.
जोडी असणार आहे ती राकेश कुडकर. आणि या ठिकाणी स्पर्धेला सुरुवात होते आहे. चंद्रकांत उंबीकर यांची जोडी या ठिकाणी, या जोडीचे जाकी आहे ते शुभम कांबळे, परंतु ही जोडी पहिल्यांदाच बाद झालेली आहे.
चला बस पॉज
जोडीला सुरुवात होते. अंकुश चौगुले सुंदर असा या ठिकाणी प्रवास होतोय आणि सुंदर धावतोय या ठिकाणी पार केलेला आहे. एकांश चौगुले यांची जोडी जाते. अंकुश चौगुले यांनी सुंदर असा या ठिकाणी सुंदर अशी रनिंग बिटवीन बॅरिकेड होते आणि 1376 मिनिटांमध्ये ही जोडी या ठिकाणी पार झालेली आहे. आणि या ठिकाणी जोडीला सुरुवात होते. सुंदर अशी धाव या ठिकाणी होते आहे आणि ही जोडी या ठिकाणी मैदान सोडून बाहेर होते आहे आणि ही जोडी मला वाटतं बाद झालेली आहे, परंतु वेग मात्र जोरदार घेतला होता, वेग पकडला होता या जोडीने, परंतु मध्यांमध्ये ही जोडी या ठिकाणी झेंडा पार करून
हा ऋषी मुनी म्हणून चॅनल त्यांना पाठवेल.
त्यानंतर पुढील जोडी असणार आहे ती अनंत सिद्धू शिंदे यांची जोडी असेल.
चॅनल ऋषी मुनी चॅनल आहे, ऋषी मुनी.
त्यामध्ये ही जोडी सुरुवात केलेली आहे. मैदान चांगला वेग पकडलेला आहे. सुंदर असा प्रवास होतोय आणि ही जोडी मला वाटतं पळवण्यासाठी तयार आहेत अंकुश चौगुले, परंतु पुन्हा एकदा वेग घेते आहे, परंतु या ठिकाणी मैदानामध्ये थोडासा गोंधळ होतोय आणि ही जोडी मला वाटतं पंचांनी या ठिकाणी बाद करण्यात आलेली आहे.
अरे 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 अरे, त्याच्यात घाशाला हे झालं, जाम झालं.
पाहूया आता त्यांची गाडी कुठपर्यंत पास होते.
ह्याचा मामा
सुभाषच्या मामाच्या गावी आलो आम्ही खास ही बैलगाडी जोडी बघण्यासाठी.
सुभाच्या मामाच्या गावी.
सुभाषच्या मामाच्या गावी.
या ठिकाणी या जोडीचे जाकी आहेत अंकुश, या जोडीचे मालक प्रभाकर शिंदे या ठिकाणी पाहतात आणि या जोडीला सुरुवात केली आहे, वेग घेतलेला आहे. किती सुंदर असा वेग या ठिकाणी पाहायला मिळतो. अर्ध मैदान पार केलेलं आहे आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वेग घेतलेला आहे. सुंदर असा या ठिकाणी पाहताय आणि जोरदार या ठिकाणी वेग घेऊन हे मैदान पार केलेलं आहे.
आई ग.
14.81 मध्ये ही जोडी.
अरे वा.
आणि जोडी पळण्यासाठी तयार आहे. सुंदर असा वेग घेतलेला आहे या जोडीने. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, परंतु मैदानामध्ये थोडासा गोंधळ होतोय. मागे फिरते जोडी. जॅकी यांनी लवकरात लवकर ती जोडी फिरवायची आहे. या ठिकाणी मदत करतात. या ठिकाणी बैल जोडीला सुरुवात होते. सुनील ढवळे सुंदर असा वेग घेतलेला आहे. बैल जोडी अतिशय सुंदर वेगाने या ठिकाणी मैदान पार करते या ठिकाणी आणि प्रयत्न करतात, परंतु पुढे जाण्याचा प्रयत्न होत नाही आहे.
अरे रे रे,
राकेश कुडकर यांना जोडीने वेग घेतलेला आहे. अंकुश चौगुले सुंदर धावतोय बैल आणि सुंदर प्रयत्न होतो, परंतु या ठिकाणी मध्ये फसतोय. परंतु अंकुश चौगुले मात्र या ठिकाणी प्रयत्न करतोय. अर्ध मैदान पार केलेलं आहे आणि पुन्हा एकदा प्रयत्न होतोय आणि ही जोडी पळते, धावते आणि सुंदर चांगला प्रयत्न होतोय. अंकुश चौगुले मात्र प्रयत्न करतोय आणि या ठिकाणी धावते, पळते जोडी आणि मैदान पार केलेलं आहे.
हा एक नंबर.
जोडी धावते, पळते, अर्ध मैदान या ठिकाणी पार केलेलं आहे. सुंदर असा वेग या ठिकाणी पाहायला मिळतोय. टाळ्या वाजवायच्या. सुंदर असा वेग या ठिकाणी पाहायला मिळतोय. अंकुश चौगुले यांची जोडी आणि सुंदर या ठिकाणी मैदान पार केलेलं आहे. अतिशय सम्यक कांबळे यांची जोडी या ठिकाणी मैदानात आलेली आहे आणि या जोडीची जाकी आहे सम्यक कांबळे. प्रयत्न होतोय, सुंदर असा प्रयत्न. सम्यक कांबळे बैलाला धावायचं आहे, पळतायत पळतायत, परंतु या ठिकाणी सम्यक कांबळे या ठिकाणी प्रयत्न करतोय. अर्ध मैदान या ठिकाणी पार केलेलं आहे आणि या ठिकाणी जोडी पुन्हा एकदा वेग घेतोय आणि वेग पकडलेला आहे. सम्यक कांबळे यांची जोडी सुंदर असा वेग टाळ्या वाजवायचा या जोडीसाठी आणि ही जोडी चांगल्या रीत्या मैदान पार करून सुंदररित्या या ठिकाणी जोडी मैदान पार करतो. सुंदर वेग घेतलेला आहे. पहिल्याच ग्राउंडमध्ये या ठिकाणी जाकी सुंदर प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी थोडासा गोंधळ होतोय. अर्ध मैदान पार केलेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा प्रयत्न होतोय आणि सुंदररित्या धावपळ होतोय. वेग घेतला जोडीनं आणि सुंदररित्या मैदान पार केलेलं आहे. अर्जुन कांबळे यांच्या जोडीनं. ही देखील जोडी जोडीसाठी टाळ्या वाजवायच्या. सुंदर असा वेग पकडतोय अंकुश चौगुले यांचा वेग या ठिकाणी पाहायला दिसतोय. टाळ्या वाजवायचे आहेत. अर्ध मैदान या ठिकाणी पार केलेलं आहे. सुंदर अशी धावपळ होते, वेग पकडते ही जोडी. अंकुश चौगुले या जोडीच्या जाकी सुंदर असा वेग जोडीनं चांगल्या रीतीने हे मैदान.
शर्यत खेळायला आलेलो लपून छपून. एक नंबर.
नाही साववाला ना आता इथं तर घोडे लागतील.
जामधर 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 जामधर.
अरे राणी पुन्हा बैल बुध.
इथे 15 आहे.
किती उडलंय?
आता जर हात लाव त्याला, जर नाचव ना.
आता मम्मी घरी धुवायला लावणार. या सुभाषच्यामुळे इकडे मी येत नव्हतो.
चल चल तिकडे चल. मित्रांनो, मॅच संपले, मॅच नाही,
हे काय हे ऋषी?
बोल की का का ते.
बैलगाड्या परी शर्यत संपलेल्या आहेत आणि आता बक्षीस समारंभ आहे.
तिकडं बघ, तिकडं बघ. अरे याला मिल मैदान घेतला मी, मिल मैदान.
पप्पा पप्पा.
चप्पल गेली ती.
मित्रांनो, व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे ऋषी मुनी आणि लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जे तुम्ही व्हिज्युअल्स पाहताय ते माझ्या येणाऱ्या गणपती व्लॉग्स जे आहे, जो यायचा आहे अजून हो. गणपतीमधून मुंबईला आलो, त्याच्यानंतर वेळ नाही मिळाला, पण आता पटपट पटपट व्लॉग येतील. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढील व्लॉगमध्ये. धन्यवाद.